तर मंडळी, आमचं कोकण कसं आहे ना, जिथे निसर्ग, संस्कृती आणि आपुलकी ही आमच्या कोकणात एकत्र नांदते. तुम्ही इथून किरव्या आतमध्ये जातात, बरोबर ना? आणि इकडून किरव्या बाहेर काढायच्या, असा स्ट्रक्चर आहे. बघा किरवी बघा गेले आतमध्ये. एक दोन चार मोठे आहेत रे. स्वर्गाहून सुंदर कोकण आणि कोकणातल्या आपल्या रमणीय वातावरणातून आपलं चालू असलेला ब्लॉग सुतार व्लॉग या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. तर मंडळी, आज आपण चाललेलो आहे नदीवर. सकाळ झाले, मस्त क्लायमेट वगैरे झालं आहे आणि सकाळचे वाजले सात आणि सात वाजता आपण चाललो आहे नदीवर आज, कारण का आपण काल लावले होते डबे खेकडे पकडण्यासाठी. तर आता आम्ही चाललो आहे दीपू सोबत. जस्ट सुटला आहे तो पण, त्याला कॉल केला होता. चहा वगैरे झाला आहे मस्तपैकी सकाळचा. पाठीमागं बघू शकता क्लायमेट कसं आहे ते, एकदम भारी. तर आता आम्ही दोघंच चाललेलो आहे. काल गौरव होता, आज आम्ही दोघंच आहोत. तर बघूया कसा होतोय व्लॉग. तर म्हणजे हा व्लॉग आहे ना भारी आहे, जरा खराब होणार आहे, कारण का सकाळी नदीवर जाणं हे काढणं जरा वेगळाच अनुभव असणार आहे. तर मंडळी, लास्टपर्यंत ब्लॉग बघत राहा आणि ज्याने अजून सबस्क्राईब नसेल केला त्यांनी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तर मंडळी, आमचं कोकण कसं आहे ना, जिथे निसर्ग, संस्कृती आणि आपुलकी ही आमच्या कोकणात एकत्र नांदते. त्याच्यामुळे वेगळाच अनुभव आहे आमच्या कोकणचा आणि तो मी माझ्या नजरेतून दाखवतो तुम्हाला. तर कृपया आवर्जून बघा, लास्टपर्यंत ब्लॉग बघा व्लॉग आणि आनंद घ्या कोकणच्या वातावरणाचा. कोकणात कसं काय चाललंय, क्लायमेट, वातावरण कसं आहे, खूप मजा आहे. सकाळचं आता क्लायमेट पण एवढं भारी वाटतंय ना. हे बघा, आमचा रोड जरा खराब आहे, भारी आहे, विषय नाही. हा बघा, आजूबाजूला हिरवळ हिरवळ झाले एकदम मस्तपैकी. आता गणपतीचा आठवडा पण लागले. दीपू काढणार आहे डबे, मी काय उतरणार नाही, मी व्हिडिओ काढणार आहे. पक्ष्यांचा आवाज येतोय बाजूला. इथं काल म्हैस होती ना रे, करायला गेले काय? पाण्याचा मस्तपैकी आवाज येतोय. म्हणजे गवत पण वाढलंय पावसामुळे, पण वाट दिसते नदीवर जायची.
मस्त दिसतं एकदम व्ह्यू, एक नंबर. कोकणातील पहाट आणि पहाटेचा नदीवरील दृश्य सुंदर, मन प्रसन्न झालं बघून. असं दररोज यायला पाहिजे इकडे. अरे बापरे, हे बघा इथून जाळीतून जायचं आहे आपल्याला तिकडे. पाऊस पण पडून गेला आताच, त्याच्यामुळे आम्हाला थोडं लेट झालं यायला. ओबड धोबड वाट आहे, पुढे पाणी पण आहे आणि चिखल पण आहे थोडा. मी म्हटलं तर उठला असशील सकाळी लवकर. याला मला वाटलं मी- मीच लवकर उठतो. हे बघा ॲडव्हेंचर सफारी. बरं झालं आंघोळ नाही करून आलो. मस्त पाण्याचा आवाज येतोय, खलखलाट. इयत्ता चौथीमध्ये शिकलो होतो, पाण्याचा आवाज खळखळाट, खलखलाट वाहणारी नदी. इथेच लावलास. मंडळी दगड पूर्ण बुळबुळीत झालेत, शेवाळी पकडले दगडांवर. दीपू चाललाय डबे काढायला. आम्ही काल एक डबा इथे लावलेला होता, तो काढतोय दीपू आता. तिकडे पक्षी ओरडतायत मस्त, धुकं लागलंय मस्त पैकी. आहेत काय? हा हा
दोन दिसतात.
फक्त दोन. तर मंडळी सांगा किती किरव्या भेटल्या असेल डब्यात या. जमतंय रे. नाही रे बा, नेक्स्ट टाइम नेक्स्ट टाइम मी लावतो डबे.
एक डबा काढलेला आहे, दुसरा डबा तिकडे लावलेला आहे मी. दीपू जातोय काढायला तिकडे. तो आता तुला बुडून काढायला लागेल ना मग.
बुडणार बिडणार
का रे?
थंडी लागते.
हे बाबा, थंडी बिंडी काय नसते. सूट बीट घेऊन यायचं ना. नदी ही आमची आहे सोनवी नदी. दुसरा डबा मी तिथे लावलेला होता आणि दीपू गेलाय काढायला तो डबा. बघूया त्या डब्यात किती किरव्या भेटतात. दीपू, किरव्यांचं काय करायचं? हा रस्सा करूया आणि भाकऱ्या बाजूया मस्तपैकी. अरे रस्सा करूया. हा कुठं तिकडं आपण ह्याच्यावर करूया धनधनी किरव्यांचा रस्सा. दोन आहेत. आतडी कमी पडली काय? आतडी कमी पडली, किरव्या कमी पडल्या यायला. सावकाश आहे. तर मंडळी, दोन डबे आम्ही काढलेले आहेत आणि एक डबा आहे तिकडे थोडा लांब लावलेला आहे. तो डबा घेऊन जाऊया आपण. हा काय तीन आहेत मग झाले ना, तीन दोन पाच. मी इथून किरव्या आतमध्ये जातात बरोबर ना, आणि इकडून किरव्या बाहेर काढायच्या. असा स्ट्रक्चर आहे बघा. किरवी बघा गेले आतमध्ये, नंतर दाखवूया. तर आम्ही आता तिसऱ्या डब्याकडे चाललेलो आहे. तिसरा डबा तिकडे आम्ही पुढे लावलेला आहे, थोडा लांबच आहे इथून. हे दोन डबे आम्ही जवळ लावलेले आहेत. किरव्या आतमध्ये कुरकुर कुरकुर करतात डब्यात. बघा जमतंय किरव्यांना पण.
इथे इथे
हा हा हो, इथेच आहे. तर मंडळी तिसरा डबा मी इथे लावलेला आहे. जरा झाडं झुडपं जास्त आहे इथं, त्याच्यातून जावं लागतंय. चालेल, जाऊया आपण. याच्यातून जायला पण समजलं पाहिजे, फील आला पाहिजे. दीपक संध्याकाळी वरती लावूया. मोबाईल नाही आणलास? मोबाईलमध्ये दिसणार पण नाही ना खाली, फायदा नाही. चौकात जा. तर तिसरा डबा मी काढतोय आता. जड आहे, <laughs> जड आहे. याच्यात पन्नास एक असतील. आहे तर याच्यात दीपू एक नंबर.
हाय, त्याच्यात बी चार
जमतय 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 आम्हाला.
हाय बाबा, जड जड लागतोय, जड जड लागतोय तो.
हा
हाय हाय हाय, चार पाच आहे,
हा जमतय. तर मंडळी आमचा प्लॅन सक्सेसफुल झाला आहे किरवा पकडायचा. किती असतील याच्यात ह्याच्यात?
चार पाच आहे.
चार पाच, जास्त बोल. चार पाच म्हणजे एक सहा सात असतील. दिसत नाहीत लगेच डब्यातून वरनं. अवकाश. तर मंडळी आपल्याला जायचंय परत आता रिटर्न त्याच वाटेल. जरा वाट डेंजर आहे पण आपण दाखवतोय. मंडळी किरवे असेच भेटत नाही, त्याच्यासाठी ऍडव्हेंचर करावा लागतो असा थरार. चला, तीन डबे आपण काढलेले आहेत. किरव्या पण आपल्याला भेटल्या आहेत. तर बघूया आपण आता किती किरव्या आहेत त्या घरात जाऊन. सांगतो तुम्हाला किती किरव्या आहेत घरात जाऊन.
ते
हम्म. चला, तर आता आम्ही चाललेलो आहे घरी. डबे काढून झाले आमचे आता, मजा आली पण. तर आता आम्ही आज बनवणार आहोत किरव्यांचा भन्नाट रसा आणि भाकरी. दीपक कुठं कुठं करूया प्लॅन? काय रे,
पाऊस नसला पाहिजे.
अरे पाऊस नसेल, चुकीच्या वाटेने आलास तू. अवकाश. मंडळी इथून जायचं आपल्याला. किरव्या कुरकुर कुरकुर करतायत डब्यात, त्या म्हणतायत लवकर काढा मला बाहेर, दम लागलाय.
तर म्हणजे सकाळचं नदीवर वगैरे जात जा, कारण का पाय पण आपले मोकळे होतात, मॉर्निंग वॉक पण होतो आणि सकाळचं दृश्य पण बघायला भेटतं आपल्याला.
जाताना कोणी किती भेटला.
<laughs> बरोबर आहे. इकडे कोण येत पण नाही, कोणाला माहिती पण नाही आणि कोणी येऊ पण नका.
होय, आणि कोण उतरत पण नाही आयुष्यात.
हा तेच
तिकडं जाऊ कापावर.
कापावं लावूया. जमतंय जमतंय आणि जमायलाच पाहिजे. हॅशटॅग कोकण थरार. नुसते कार कारकूर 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 करतायत.
पडतील. डबा बघ तिकडून
अरे नाही रे भाऊ जाणार दीपू, त्याच्या त्या डब्यात मोठेच वाटतं.
सगळ्याच मोठे, सगळे मोठे.
हा अरे पण गौरव सावन आहे काय रे, त्याला जो पाळीभाजी खायला द्यायला पाहिजे.
चालू
युट्यूबचा आमचा ब्लॉग बघा, मग समजेल तुम्हाला किरव्या किती भेटल्या.
किती पाच आहे
जास्त आहेत.
त्या पाण्याला कमी पाहिजे.
होय.
A few moments later.
डबा ओपन करतोय, बघूया किती किरव्या आहेत त्या. सांगा बाबू वरती बघून किती किरव्या असतील. तीन डब्यांच्या मिळून किरव्या किती आहेत कमेंट करा. ह्याच्यात दीपू जास्त असतील. ह्यो भरलाय, ह्यो मजबूत भरलाय.
तेव्हा नाही काढत.
डायरेक्ट हातान काढला दीपू बाहेर.
नाही रे भाऊ,
मग मग ओ एक नंबर सॉलिड रे दीपू. काय दिसत नाही रे पण इथं दीपू दिसत नाही रे, कलर मॅच झालाय.
लाईट लाव.
इथं बाहेर घे ना टप. सावकाश बाबा. एक नंबर. तीन किलो भेटला एका डब्यात.
संपले.
हा आता ते एवढी खाल्ला नाही कशी बाहेर काढतात ते वडून. होय काय रे,
हम्म
आता ते बाहेर काढतात ते वडून घेतात.
हो.
तर हा आहे दुसरा डबा. दुसरा डबा मी ओपन करतोय, बघूया किती किलो भेटल्यात दुसऱ्या डब्यात. वरती वरती किती असेल, चार पाच. हा ह्याची आधी तशीच आहे रे. त्यांच्या गावात आतडी काढतोयस कुर्ल्या. आणि हा डबा तिसरा. बघूया या डब्यात किती किरव्या भेटतात आपल्याला. आता एक दोन तीन चार पाच सहा सात आठ आठ किरव्या आहेत त्या. आता बघूया आठ ह्याच्यात किती भेटत आहेत. ह्याच्यात जास्तच असेल.
दोन, तीन, चार, पाच, सहा, नऊ, एक, आठ,
पाच सहा हा सहा
सात.
सात सात किरव्या झाल्या आहेत. बॉटल काढ.
आतडी बघ कुठं नाही झालं त्याच्यात.
आम्हाला परवा पंधरा किरव्या भेटल्यात. तिघ जण होतो आम्ही.
पाच पाच होती.
पाच त्रिक पंधरा. पण गौरव खात नाही ना. कोणतरी नवीन फंडरा बघायला पाहिजे खायला. हे बघ ह्या एक दोन चार मोठे आहेत रे. हे बघ हे बघ हे बघ हे बघ एक हा एक दोन तीन चार.
चार काय ते तशा बघायला सगळ्यात मोठं आहे.
हे बघ डेंगे बघ असले ते. एक नंबर
त्याला ठेव.
जमतोय. टाक टाक टाक. आणि डेंगे बघ कशी वरती करते. हे बघ हे बघ केवढी आहे ती. तर मंडळी पुढील व्हिडिओत आम्ही किरव्यांचा भन्नाट रस्सा बनवणार आहोत. तर व्हिडिओ बघत राहा. या व्हिडिओनंतरचा तो व्हिडिओ असेल तर कृपया व्हिडिओ आवडत आवडत असेल तुम्हाला तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या यूट्यूब चॅनलला. तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye.